Hey guys, welcome to my vlog. तर आता मी मॅगी बनवतोय. हे बघा, पैसे पाहू शकता. बघा आमची मंडळी, देवी पण आहे आणि हा झोपलाय. तर आता चाललोय, आम्हाला या वाटेत जायला लागेल मॅगी आणायला या वाटेतून. हे बघा, खुर्च्या पण बाहेरच आहेत आणि हा गणपतीचा देऊळ. आता या रोडने जायला लागेल आम्हाला. किती कालोख आहे बघा. बघा गणपती बाप्पा. आणि या आम्ही जिंकलेल्या ट्रॉफीज लोलतात. हा बघा, या कालोखातून जायला लागेल. गाईज, झाडं पण पाहू शकता, शांत आहे सगळं. बघा, हा गटार आहे आणि हा बघा आमचा घर इथं आहे, माझं घर इकडे पण कालोख आहे, इकडे पण कालोख आहे. आणि हा बंद पडलेला घर आहे. हा बघा, नुसता गवत आहे. आतमध्ये काय आहे पाहूया.
वास मी नाही.
गाईज, हा बघा दुकान, हा दुकान आहे. किती कालोख आहे बघा. गाईज, जॉन्या पाहू शकता तुम्ही, शांत झोपलाय. गाईज, हा बघा, फायनल दुकानात पोचलोय. आता मॅगी घेऊ आम्ही. पाच पाच वाल्या मॅगी आहेत, पाच पाच वाल्या मॅगी घ्यायला लागेल. हा दुकान पाहू शकता तुम्ही. गाईज, मॅगीच मॅगी आहे. आता मॅगी बनवतो आम्ही. गाईज, भूत दाखवतो तुम्हाला, दिसला असेल तुम्हाला भूत. हा बघा, या बंद घरात भूत आहे. भूत म्हणजे साप आहे. हे बघा, झाड आहेत नुसती. हे कुठं आहेस? हा हा. गाईज, हा बघ गणपतीचा देऊळ किती छान दिसते. आता आम्ही या पाटून जातो, पाटून दाखवतो तुम्हाला कसा रोड आहे ते. काय बोलशील बोला. ट्रॉफी बघ. आणि गाईज, फायनली पोचलोय. मॅगी पाहू शकता तुम्ही. गाईज, देवी पाहू शकता तुम्ही. इकडे पत्ते खेळतात आणि इकडे कॅरम. फोडायला घेतले, अजून एवढे फोडायचे आहेत. आणि शेजवान चटणी पण आणली सोबत. हे बघा मॅगी. हा बघा आमची जेवण खोली, म्हणजे साहित्य ठेवायची खोली बघा. आणि शेगडी आहे, चा पण आहे तसा. हा बघा. हेच पत्ते बघ इथे, तिथे पत्ते घाण पत्ते खूप आहेत. ही शिडी आहे, फोकस पण लावलं इकडून तिकडून बोलतात. तुम्हाला पत्ते दाखवणार होतो. हे बघा, पत्तेच पत्ते आहेत नुसते.
बघा पत्तेच पत्ते नुसते, इथे पत्तेच आहेत. बघा आंबेवाडी गाव. आणि गाईज मॅगीचा मसाला 20 पॅकेटांचा मसाला आणि मॅगी पण उकलली इकडं. आता थोड्या वेळात मॅगी बनायला आमची. बघा जय गणेश आंबेवाडी. गाईज 3:30 वाजायला आलेत आणि आमची मॅगी पण तयार झाली. आता 5 मिनिटानंतर खाऊ. थोडीशी थंड व्हायला ठेवली ती मॅगी. आणि खायला बघ किती जण आहेत, तेवढे जण आणि मॅगी एवढीशी. गाईज इथं कार्यक्रम सुरू आहे.
पहिला गुल्ल्या ठेवून एकटाच मारायचा. नंतर तुला ऑप्शन भेटला असता परत गुल्ल्या मारायला.
पेंटर पाहू शकता तुम्ही, इथे रंगपंचमी खेळतात. चला आता इकडे मॅगी पण आणलंय, मॅगी पाहू शकता तुम्ही. देशी पण भरलेत. यश पेडवी.
एक एक पल्ली बरोबर आहे.
पद्धतशीर वाटतंय यश पेडवी, जास्त नाही काही कमी नाही. हा बघा हर्ष पाटील, इकडे बघ रे, ए इकडे बघ. हा बघा, हा बघा आदित्य पाटील.
मीठ टाकलं
Ayush Shelake
सुंदर मॅगी बनवलेली आहे.
टोपनची मॅगी आहे ते आमचे 1 2 3 4 आणि मी 1 5. हे बघा एवढीशी मॅगी शिल्लक आहे, ती आता आम्ही खाऊ. सगळेजण मॅगी खातात.
ए जा दुसरी आण जा.
हे बघा पण टोप पण साफ केला. मॅगी खाऊन झाले सगळ्यांची. बघा भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
ना थोडासा कमी असतो मस्त.
ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा पलटण लोक आमचे. चला.